दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील निफाड तालुक्यात कडाक्याच्या थंडीने अक्षरशः थैमान घातलं आहे. मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या तालुक्यात तापमान निच्चांकी तब्बल पाच पॉईंट सात अंश सेल्सिअस इतके खाली घसरले असून नागरिकांसोबतच शेतकऱ्यांचीही चिंता वाढली आहे. सकाळपासूनच दाट धुके, बोचऱ्या थंडीची झोड आणि गोठणारे वारे यामुळे परिसरात थंडीची लाट ही स्पष्ट जाणवत आहे. शेतांमध्ये पांढऱ्या दवबिंदूची जाड चादर पसरल्याने ग्रामीण भागात हिवाळ्याची तीव्रता अधिक जाणवत आहे. दरम्यान हवामानातील या अचानक बदलाचा द्राक्ष पिकांवर सर्वाधिक परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अशा तीव्र थंडीत द्राक्षांच्या कोंबांना व बहराला नुकसान होण्याचा धोका वाढतो, तर फळांवरही त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. याउलट कांदा, गहू, हरभरा, मका यांसारख्या इतर रब्बी पिकांसाठी ही थंडी पोषक ठरत असल्याने काही पिकांना ही हवामान स्थिती अनुकूल आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.